राम राम, नमस्कार. मी शशिकांत मराठे पुन्हा तुमच्या एकदा Kesaria Textile कंपनीमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, जे काम सर्व लोक करताय तेच तुम्ही करताय? जर तुमचं उत्तर असेल येस, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की ते काम तुम्हाला सोडावं लागेल आणि ते करावं लागेल जे कोणीही करत नाही. का? कारण त्याच्यात तुमचे यशस्वी होण्याचे चान्सेस 110% वाढणार आहेत. आता तुम्ही म्हणाल की हे कसं काय, तर तुम्ही पाहू शकता तुम्ही जास्त हुशार आहात मित्रांनो. आणि त्याचबरोबर आज आपण बघणार आहोत blouse पीस सेक्शनमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे. readymade blouse मिळतील, होजेरी blouse मिळणार आहे, पीसेसमध्ये तुम्हाला भेटणार आहे, प्लेन blouse हवे आहे तुम्हाला, वेल्वेटचे blouse हवे आहे तुम्हाला, ज्या प्रकारचं कलेक्शन हवं आहे सर्व मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि सुरुवात जर बघितली तर फक्त 19 रुपयापासून आपल्याकडे सुरुवात होते. तुम्ही बघा पाहू शकता की आपल्याला जे प्लेन blouse हवे ते 19 रुपयापासून आपल्याकडे सुरू होतात. 50 कलरची अशी पॅकिंग येणार आहे. आणि त्याचबरोबर प्लेनमध्ये आपल्याकडे ऑप्शन्स भरपूर तुम्हाला पाहायला मिळतील. 19, 25, 35, 45 आणि 50 अशा प्रकारचे 5 कलेक्शन्स तुम्हाला प्लेन ब्लाउजमध्ये पाहायला मिळतील. पण त्याचबरोबर हे तर झालं आपलं प्लेन ब्लाउजचं कलेक्शन्स, पण त्याचबरोबर आपल्याला फॅन्सी काय कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे ते आपण बघूया. कारण इथे आपण जर कलेक्शन्स बघितलं मित्रांनो तर तुम्हाला जशा प्रकारची तुमची रिक्वायरमेंट आहे त्या प्रकारे सर्व कलेक्शन्स इथे पाहायला मिळतील. आता आपण वळूया आपल्या फॅन्सी कलेक्शन्सकडे. तुम्ही पाहू शकता की readymade blouse जे ब्रॉकेटवरती तुम्हाला पाहायला मिळतील फक्त 85 रुपयाला तुम्हाला ब्लाउजची स्टार्टअप रेंज पाहायला मिळते. बघा तुम्ही पाहू शकता 85 रुपयाला पर पीस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि आपण जर बघितलं तर याच्यात कलेक्शन्स तुम्हाला जबरदस्त पाहायला मिळणार, म्हणजे व्हेरायटी जी तुम्हाला हवी आहे, ज्या प्रकारचं तुम्हाला कलेक्शन्स हवं आहे सर्व तुम्हाला एका बंडलमध्ये तुम्हाला 10 पीस असे पाहायला मिळतील. म्हणजे वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळे कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि पॅटर्न जर बघितले तर फार सुंदर अशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील, कारण एका बंडलमध्ये 10 पीस म्हणजे 10 वेगवेगळे कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील. आता वळूया आपण आपल्या दुसऱ्या कलेक्शन्सकडे आणि बघूया. आता आपण विषय काढला आहे की मला फॅन्सी कलेक्शन्स हवं आहे, तर तुम्ही पाहू शकता बघा इथून पूर्ण रेंज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. 85 पासून तर 250, 300, 400, 500 पर्यंत तुम्हाला पूर्ण readymade ब्लाउजचं कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. मग त्याच्यात तुम्हाला फॅन्सी हवे, चिकू कलरमध्ये हवे, वेगवेगळे पॅटर्न्स वेल्वेटमध्ये हवे, सर्व कलेक्शन्स तुम्ही बघा पाहू शकता. माझ्या चारही बाजूला जबरदस्त असं कलेक्शन्स इथं तुम्हाला पाहायला मिळेल. पण वन बाय वन आपण एक सॅम्पल बघूया आणि पाहूया की कलेक्शन्स कसं राहणार. बघा तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं कॉटन बेसमध्ये तुम्हाला हे प्रिंटेड ब्लाउजचं कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. आणि याच्यात तुम्हाला 4चा सेट, 6चा सेट, 8चा सेट, 10चा सेट, 12चा सेट असे वेगवेगळे कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मी तुम्हाला अगोदर सांगितलं की 85 पासून आपल्याकडे blouse सुरू होतं आणि त्याच्यात तुम्हाला ऑप्शन्स भरपूर पाहायला मिळतील. आता वळूया आपण होजेरी कलेक्शन्समध्ये. तुम्ही पाहू शकता कॉटन बेसमध्ये तुम्हाला होजेरीमध्ये 115 पासून तुम्हाला कलेक्शन स्टार्ट होतं आणि याच्यात तुम्हाला ऑप्शन्स भरपूर राहणार आहे मित्रांनो. म्हणजे एका बंडलमध्ये 10 वेगवेगळे कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील आणि कॉटन बेस असल्यामुळे सर्वांना हे एकदम कम्फर्टेबल राहणार आहे आणि सर्वांसाठी आपल्या इथे काही ना काहीतरी ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपण जर बघितलं बघा फुग्याचे blouse काही लोकांना आवडतात. बघा तुम्ही पाहू शकता की इथे फुगा दिलेला आहे मस्त सुंदर आणि हे सुद्धा तुम्हाला लायक्रा बेसवरती असल्यामुळे याच्यात सुद्धा तुम्हाला कलर ऑप्शन्स पाहायला मिळतील. म्हणजे 10चा सेट, 12चा सेट असे कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपल्याकडे काय असतं की काही लोकांना वेल्वेटमध्ये blouse हवे तर तुम्ही पाहू शकता वेल्वेटमध्ये आपल्याकडे असे असंख्य तुम्हाला प्लेन हवे, सिक्वेन्स मल्टीमध्ये हवे तर अशा प्रकारचं तुम्हाला वेल्वेटमध्ये कलेक्शन्स पाहायला मिळेल. बघा तुम्ही पाहू शकता मल्टी विथ सिक्वेन्सचं काम तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि याच्यात तुम्हाला फक्त बाहीसाठी का हवंय ते भेटणार आहे, फ्रंट बॅक तुम्हाला सिक्वेन्स मल्टीचं काम हवंय ते तुम्हाला पाहायला मिळतील, कारण याच्यात आपल्याकडे असंख्य पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर साटिनमध्ये बघा आता आपल्याकडे कलेक्शन्स आलेले आहे आणि त्याच्यात तुम्हाला जर ऑप्शन सांगितले तर तुम्हाला लाईट आणि डार्क अशा प्रकारचं मल्टी सिक्वेन्सचं काम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता याच्यात लाईट आणि डार्क अशा दोन प्रकारचे ब्लाऊजचं कलेक्शन्स आपल्याला बघा तुम्ही पणा पाहू शकता किती मोठा आहे. म्हणजे आपल्या इथे क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारची कमी ठेवली जात नाही आणि तुम्हाला अशा प्रकारचे सुंदर कलेक्शन्स मित्रांनो इथे Kesaria Textile कंपनीच्या blouse सेक्शनमध्ये पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर तुम्हाला थोडा पीसेसमध्ये हवे तर पीसेसमध्ये सुद्धा आपल्याकडे छान अशा प्रकारचं कलेक्शन्स आलेलं आहे. टिश्यू पेपरवरती तुम्हाला हे सर्व कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. बघा सिक्वेन्स मल्टी गोल्डन जरीचं काम बघा फुल ऑन वर्क तुम्हाला पाहायला मिळेल आणि याच्यात आपल्याकडे 80 सेंटीमीटर 1 मीटरचं असं तुम्हाला वेगवेगळ्या कलेक्शन्स पाहायला मिळेल. तर मित्रांनो कलेक्शन्स तर भरपूर आहे, पण तुम्हाला माहिती आहे की टायमाची कमी आहे आणि कमी वेळेत तुम्हाला जास्तीत जास्त कलेक्शन दाखवणं हे आमचं काम आहे. आणि आपण जर होजेरीमध्ये जर बघितलं तर काही लोकांना सिरोस्की वर्कवाले थोडे blouse हवे, म्हणजे फ्रंट आणि बॅक दोघेही साईडला सिरोस्कीमध्ये असं छान अशा प्रकारचं कलेक्शन्स हवे. बघा तुम्ही पाहू शकता की ट्रीचं काम घेतलं आहे, फ्रंट म्हणजे बाह्यांवरती पण दिलं आहे, समोर पण दिलं आहे आणि बॅक साईडला सुद्धा तुम्हाला अशा प्रकारचं सुंदर अशा प्रकारचं ब्लाऊजचं कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. आणि पीसेसमध्ये जर बघितलं तर 35 रुपयापासून आपल्याकडे पीसेस चालू होतात, तुम्ही पाहू शकता. मग त्याच्यात तुम्हाला 1 मीटर 80 सेंटीमीटर ब्रॉकेटमध्ये हवं आहे, डिजिटल प्रिंटमध्ये हवं आहे, जेकार्डमध्ये हवं आहे, तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन्स हवं आहे सर्व तुम्हाला इथे अवेलेबल राहणार आहे. आणि आपण जर पॅटर्न्स बघितले मित्रांनो तर फार सुंदर अशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. कॉटन बेसवर सुद्धा तुम्हाला भरपूर असे कलेक्शन्स तुम्हाला blouse पीस सेक्शनमध्ये पाहायला मिळतील. त्यामुळे एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्या आणि बघा की इथे आपल्याला लेडीज वेअरचं कलेक्शन तर आहेच, त्याचबरोबर सूट्स, कुर्तीज, blouse पीस, दुपट्टे, नंतर तुम्हाला बेडशीट्स हवे, पेटीकोट हवे, फॉल हवे, अस्तर हवे, किड्स वेअर हवे, बॉटम हवे, साड्यांचं जबरदस्त कलेक्शन्स, म्हणजे एकाच ठिकाणी सर्व कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आशा करतो आजचं कलेक्शन्स, आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.